परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक त्र्याहत्तर. गुरुभगिनी जानकी देवीस पाठविलेल्या कानडी पत्राचा अनुवाद. कुमारी जानकी वरदपूर यांना पत्र. श्रीराम Samartha. कुमारी जानकीस आशीर्वाद. मीपणाची जाणीव म्हणजे देहस्थिती नसून स्वस्वरूप आनंदच होय. त्या अपार आनंदाचा अनुभव घेत मीपणाची जाणीव शिल्लक राहिली म्हणजेच त्याला आत्मसाक्षात्कार किंवा स्वरूप साक्षात्कार झाला असे म्हटले जाते. अशा रीतीने दुःखाची जाणीव न होता देहभावाचा अभाव होऊन कुठलीही चिंता न राहता केवळ एक आनंदाचाच अनुभव शिल्लक राहणे म्हणजेच जीवनमुक्ती होय. यालाच कैवल्य किंवा मोक्ष असेही म्हणतात. ही आत्मचिंतनाची शेवटची सिद्धी होय. हेच आत्मज्ञानाने प्राप्त होणारे शेवटचे फळ आहे. सिंधूमध्ये पडलेला बिंदू सिंधुरूपच होतो. त्याचप्रमाणे सर्व विषयसुख जाणीव स्वरूपी जीव अनंत सुखरूपी परमात्म्यात एकरूप होऊन म्हणजेच सायुज्यता प्राप्त करून आपले मूळ स्वरूप प्राप्त करून घेतो. यालाच मोक्ष असे म्हणतात. सुखासाठी संसारात आलेला जीव सर्व विषयांची दुकाने हिंडून तेथे सुखप्राप्ती न मिळाल्याने शेवटी परमात्म्यावर निष्ठा ठेवून त्याच्याच कृपेने श्री सद्गुरुमुखाने आत्मज्ञान मिळवून संसार सुखातून बाहेर पडून आपल्या मूळ स्वरूपात म्हणजेच परमात्म्यात केवळ सुख आनंद रूपात विलीन होतो. म्हणजेच तो स्वतः आनंदच होतो आणि यालाच मोक्ष म्हणतात. अज्ञानरूपी धुके नष्ट होऊन आत्मरूपाचा प्रकाश सर्व ठिकाणी परिपूर्ण असणे यालाच मोक्ष म्हणतात. ज्याच्यामध्ये कोणतेही दुःख नसून केवळ आनंद आणि आनंदच असतो त्यालाच मोक्ष म्हणतात. याची देही याची डोळा आपले मरण पाहून व जन्म पाहून तेथे दुसरे काहीही न राहता स्वतःच शिल्लक राहणे यालाच जीवनमुक्त म्हणतात.
स्वतःची जाणीव आपल्या आनंदयुक्त आद्य परमात्मरूपात विरघळून गेल्याचे म्हणजेच विलीन झाल्याचे पाहणे हेच आपले मरण. आत्मज्ञानाच्या दृष्टीने मरण म्हणजे स्वतःची चंचलरूपी जाणीव नाहीशी होणे. निश्चल यथार्थ अशा आनंदरूपात नित्य निर्विकल्प असणे म्हणजेच देहद्वैत घालवून अद्वैत असे सत्यरूप जिथे इतर काहीही नाही असे स्वतःच शिल्लक उरणे. मोक्षासाठीच एखादे नाव धारण केलेला देह असतानाच अशा रीतीने मरण पत्करून जो जन्मास येतो तो स्वतःच स्वतः असतो. अशाला त्यानंतर गर्भवास नाही व मृत्यूही नाही. जन्म मरणावर विजय मिळवून गुरुप्रसादेन मुक्ती भवती पार्वती या श्री शंकरांनी पार्वतीस उद्देशून सांगितलेल्या वचनाप्रमाणे मोक्षानंद सौभाग्य गुरुप्रसादाने प्राप्त होऊ शकते हेच स्पष्ट होते. अनन्य भक्तीने केलेली गुरुसेवा परमानंद रूपात दिव्य फल देते. जीवनमुक्तीचा देह महासागरात पडलेल्या बर्फाप्रमाणे वितळून आनंदरूपी महासागरात विरून जातो. त्यानंतर देहभास नष्ट होऊन तो आनंदे ब्रह्मरूप परब्रह्मच होतो. तेथे आनंदाशिवाय दुसरे काहीही असत नाही. क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे च पार्वती. ज्ञानी मनुष्याचे संचित प्रारब्ध व कर्म ही सर्व नष्ट होऊन तो पुन्हा जन्मास येत नाही. ब्रह्मसाक्षात्कारानंतर न पुनरावर्तते न पुनरावर्तते पुनर्नाभिजायते पुनर्नाभिजायते. आत्मज्ञानी पुन्हा मृत्यूलोकात येत नाही. तो कोणत्याही लोकात पुन्हा जन्म घेत नाही हे स्पष्ट करण्यासाठीच वेदांनी त्याचा पुनरुच्चार केला आहे. परे व्यये सर्व एकी भवंती. ज्ञानी मनुष्याचे प्राणादी सर्व काही त्या अविनाशी आनंदातच एकरूप होऊन नाहीसे होते असे श्रुतिवचन आहे.
संचित, प्रारब्ध व आगामी असे कर्माचे तीन प्रकार आहेत. अनेक जन्मांना कारणीभूत असणाऱ्या कर्मास संचित असे म्हणतात. एका जन्मातच शेकडो जन्मांना कारणीभूत असे कर्म व संकल्प जीव करत असतो. त्यातच या जन्मास कारणीभूत असणाऱ्या कर्मास प्रारब्ध असे म्हणतात आणि पुढील अनेक जन्मास कारणीभूत ठरणाऱ्या या जन्मीच्या कर्मास आगामी असे म्हणतात. देहसुखाची वासना ही जन्मास कारणीभूत होत असते. ती वासना आत्मसुखाच्या अनुभवाने घालविता येते व स्वतः आनंद ब्रह्मस्वरूपात विलीन झाल्यामुळे पुढील अनेक जन्मांना कारणीभूत असणारी संचित, प्रारब्ध, आगामी वगैरे कर्मे ज्ञानी लोकांच्या मी निश्चितपणे आनंदरूप ब्रह्म आहे या जाणीवेमुळे संपूर्ण नष्ट होऊन व त्यांच्या जन्मास कारणीभूत असणारे प्रारब्ध आयुष्यमान संपेपर्यंत आपली फळे देऊन आपोआपच नष्ट होते. ज्ञानी मनुष्यांची पापपुण्ये, त्यांचे हितचिंतक व त्यांचा द्वेष करणारे हेही नष्ट होतात. अशा प्रकारे जनन मरणास कारणीभूत असलेल्या तिन्ही कर्मांपासून मुक्त होऊन ह्या जनन मरणाच्या चक्रात ते पुन्हा सापडत नाहीत असे श्रुतीमाता सांगते. सूर्यकिरणांप्रमाणे आनंद रूप स्वयंप्रकाशी असा असणारा मी एक प्रकाश किरणच आहे अशी ज्यांची दृढ कल्पना आहे त्यास इतर कोणत्याही कल्पनांची बाधा न होता ज्याप्रमाणे महासागरातील लाटा त्या महासागरातच विलीन होतात त्याप्रमाणे त्याच्या सर्व कल्पना आनंदरूपातच विलीन होतात. पाण्यावर लिहिलेल्या अक्षरांप्रमाणे ह्या सर्व कल्पना आनंदरूपातच एकरूप पावतात. मी अद्वितीय आहे ही जाणीव आनंदरूपाशिवाय इतर कोणतीही असूच शकत नाही. माझ्या ठिकाणी इतर दुसरे काहीही नाही असे निश्चित ज्ञान सातत्याने असणे किंवा त्या स्वरूपाचे ज्ञान म्हणजेच प्रकाश, त्या प्रकाशामुळे देहात असलेल्या कामक्रोधादी विकारांच्या बाधेने मनाच्या ज्या कल्पना आहेत त्यांना बाह्य प्रपंच दृश्याने सुद्धा बहिर्मुखता राहू शकत नाही.
त्यांचे मन दिसेनासे होते. त्या प्रकाशामुळे जन्ममरणाची कल्पनाही नष्ट होते आणि त्यालाच मोक्ष असे म्हणतात. इतिशम श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.